पिकांचे नुकसान झालेले आहे त्याची तर पंचनामे होतील त्याची भरपाई मिळेलच परंतु अनेक शेतकऱ्यांची शेतातली माती आणि गाळ मोठ्या प्रमाणामध्ये गे वाहून गेला आहे आणि त्याला एक वड्याचं नदीचं स्वरूप आलेलं आहे नदीकडेचे नदी जेवढे काही क्षेत्र आहेत आज पण आम्ही पाहिलं आता आपल्या इथं बेलगावमध्ये असेल मांडेव मध्ये असेल मध्ये आहे ज्या ज्या ठिकाणी शेतीवरचं जो मातीचं थर आहे ज्या ज्या ठिकाणी वाहून गेले त्यांची वेगळ्याने त्या जमिनीचे पंचनामे करायची सूचना आपण दिलेल्या आहेत आणि पालकमंत्री मोदी यांच्या सूचना तशाच होत्या आमच्या सर्व प्रशासनाची भीती घेऊन पण सूचना दिलेली होती त्यांचे ऑफिस मार्फत संपर्क झालेला आहे आणि सकाळपासूनच आम्ही तो अंदाज घेतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मातीचे खर वाहून गेलेले त्यांची होती होतील शेळीचं वगैरे आपण सांगितलं खडकल गावामध्ये गेलो होतो तिथं पण त्यांची आठ शेळ्या वाहून गेलेल्या आहेत तेही आम्ही डॉक्टरशी बोललेल्या डॉक्टर ज्या ज्या ठिकाणची सगळी फील्ड मशिनरी आपली आता फील्डवर आहे त्यामुळे तुम्ही अडचण येणार बार्शी मध्ये पावसाचा कहर चांदणी नदीला महापूर शेतकरी दहा तास अडकला पुराच्या पाण्यात बार्शी तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून चांदणी नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक गावांमध्ये पाणी शिरले आहे या महापुरात शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून पिकांचे आतोनात नुकसान झाले आहे विशेषतः बेलगाव येथील एका शेतकऱ्याची जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली तर खडकलगाव येथील एक शेतकरी तब्बल दहा तास पुराच्या पाण्यात अडकून पडला होता चांदणी नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्याने बेलगाव मांडेगाव आगळगाव धसपिंपळगाव खडकलगाव देवगाव कांदलगाव या गावांमध्ये पाणी शिरले आहे कांदा ऊस सोयाबीन उडीद यांसारखी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील मातीदेखील वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे या संकटात सापडलेल्या खडकलगाव येथील शेतकरी रामभाऊ कर्डे यांना वाचवण्यासाठी बार्शी तहसील बार्शी तालुका पोलीस ठाणे आणि बार्शी नगर परिषदेच्या आपत्कालीन विभागाने तातडीने बचाव कार्य सुरू केले तब्बल दहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांची सुटका करण्यात आली या घटनेने प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक होत आहे माजी आमदार राजेंद्र राऊत तहसीलदार एफ आर शेख तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे आणि जलसंधारण विभागाचे जगताप यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली त्यांनी बाधित शेतकरी व ग्रामस्थांना धीर दिला आहे यावेळी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी प्रशासनाला आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मे महिन्यापासून सातत्याने जो पाऊस होतोय आणि आता सप्टेंबरचा जो पाऊस चालू झालेला आहे तो अत्यंत तीव्र स्वरूपाचा आहे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सगळे मंडळ पासष्ट मिलीच्या पुरं गेले आहेत आणि रात्री पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं चांदी नदीला एक मोठा पूर या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या चांदी कडेची सगळी गावं मग बाबळगाव आहे आगळगाव आहे बेलगाव मांडेगाव देवगाव कांदलगाव ही सगळी गावं ह्या म्हणजे पुराच्या आलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या कुठल्याही तालुक्यातील शेतकरी बांधवांनी कुठली काळजी करू नका निश्चितपणानं शासन आपल्या पाठीशी आहे मी गेल्या आठवड्यात म मध्येच काही मंडळं आपली बसली नव्हती चार मंडळं राहिलेली होती त्यामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून उर्वरित मंडळांचा पण समावेश केलेला होता आणि आणखीन दोन राहिलेली मंडळं तेही समाविष्ट या ठिकाणी होणार आहेत त्यामुळं पैकीच्या पैकी मंडळामध्ये पासष्ट मिलीच्या पुढचे निकष या ठिकाणी लागत आहेत आता शासनाच्या नियमाप्रमाणे आणि जी मदत आपली ठिकाणी मिळणार आहे ती शंभर टक्के मिळणार आहे त्यामध्ये कुठली अडचण होणार नाही आणि या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आहेत कोयले साहेब आहेत कृषी अधिकारी सगळे अधिकारी या ठिकाणी प्रशासन बरोबर आहे सकाळीच माझा माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेबांशी संपर्क झालेला आहे आणि सातत्याने मी त्यांच्या संपर्कामध्ये मी आहे तहसीलदार साहेब आहेत त्यांनी पालकमंत्री महोदय आणि तहसीलदार साहेब यांच्याशी पण संपर्क साधून आपले करडेमना नावाचे आपले एक शेतकरी खडकलगावला त्या पात्रामध्ये थोडं मो मोठा पूर आल्यामुळं आड अडचण झालेली होती ती अडकून बसलेली होती त्यांनासुद्धा बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी तहसीलच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे आणि गाव, या ठिकाणी संपूर्ण पालकमंत्री महोदयांची सकाळी चालू झालेली त्यांनी तहसीलदार साहेबाला सांगितलेलं आहे आम्ही त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सगळे पंचनामे शंभर टक्के होणार आहेत फक्त माझी नम्रतेची विनंती आहे की गावचे सरपंच किंवा गाव गावात काम करणारी जी पुढाकार घेऊन काम करणारी जी मंडळी आहे या सर्वांनीच सगळे पंचनामे या ठिकाणी करून घ्यावेत या ठिकाणी मग फळबागा असतील ऊस त्या ठिकाणी नदीकाठचा पूर्ण झालेला आहे सोयाबीनच्या बाबतीत झालेला आहे उडदाचं तर अगोदरच नुकसान झालेलं आहे कांद्याचं पण मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्यांचे पंचनामे या ठिकाणी करावे आम्ही आता दुपारून सगळं प्रशासनानं आम्ही या ठिकाणी एकत्र बसतो आहे आणि लवकरच आज जमलं तर आज पालकमंत्री महोदय येतील नंतर उद्या कॅबिनेटची बैठक आहे उद्या मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासुद्धा कानावरती या सगळा झालेला जो नुकसानीचा प्रकार आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे मोठं संकट कोसळलेलं आहे की मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांना पालकमंत्री जयाभाऊ साहेब आणि आम्ही दोघंही समवेत जाऊन साहेबांची भेट घेऊन साहेबांच्या या सगळ्या बाबी निदर्शनास आणू आणि जास्तीत जास्त मदत या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्नशील असू कुठल्याही शेतकरी आता हे शेवटी नैसर्गिक संकट आहे बांधवून या ठिकाणी कुणीही खचून न जाता जेवढं दरवेळेस अडचण आल्यानंतर आम्ही सातत्यानं मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे त्याच धर्तीवरती कुणीही चिंता करू नका या ठिकाणी जेवढं टोकाला जाऊन या ठिकाणी काम करता येईल तेवढं आम्ही करू आणि जे काय आपल्या पदरात या ठिकाणी या ठिकाणी बेलगाव येथील शेतकरी शिवाजी जाधव यांची म्हैस आणि लहान रेडक देखील वाहून गेलेले आहेत तर त्या बाबतीमध्ये पशुहानी झाल्याबद्दल काही त्याची नुकसान म्हैस असतील गाई असतील बैल असतील शेळ्या असतील कोंबड्या असतील या सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या त्या बाबतीत सूचना तशा दिलेल्या आहेत प्रशासनाला पालकमंत्री महोदयांनी सकाळी तहसीलदार साहेबांना पण सांगितलेलं आहे मीही त्यांना सगळ्यांना विनंती केलेली आहे कुठलाही पंचनामाला आण नाही काही गावामध्ये पण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे घराचे सुद्धा आता काही ठिकाणी कुणाचं अन्नधान्य सुद्धा भेजलेलं आहे त्यांना सुद्धा राशन दुकानदाराला सूचना दिलेल्या त्यांना काही अन्नधान्य सुद्धा पोचकार कुठेही अडचणी येणार नाही आणि सगळ्या तालुक्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो ज्यांनाही पंचनाम्याची कुठेही अडचण येईल हे मला संपर्क साधावा तहसीलदार साहेबांना साधावा कृषी अधिकारी आहेत पी साहेब आहेत सगळ्या प्रशासनाला आम्हाला संपर्क साधावा आम्ही चोवीस तास या ठिकाणी तुमच्या फोनवरती उपलब्ध असू तुम्हालाही कुठलीही अडचणी येणार नाही